या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय TCS पॅटर्नचे या ठिकाणी हे पेपर्स आपल्याला समाज कल्याण भरती गृहपाल, विशेषतः महिला गृहपाल, वार्डनचे जे पद आहे, निरीक्षकचं पद आहे, लघुलेखक, लघुटंकलेखक ही पदं आहेत आणि त्यासोबत अंगणवाडी मुख्यसेविका सुद्धा आहे. दोघांचा पेपर एकच TCS घेणार आहे, त्यामुळे दोघांसाठी एक कामाचा आहे. ही खरं म्हणजे समाज कल्याणच्या बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट क्रमांक 5 अपलोड केलेली आहे, त्याचं हे अनालिसिस तुमच्या समोर आणतोय. फक्त मराठीचे 25 प्रश्न बघणार आहोत, 50 मार्कासाठी आहे. तुम्ही मुख्यसेविकाला गेले 10 प्रश्न आहेत, 20 मार्कांसाठी आहे. दोघांसाठी तुम्हाला हे लेक्चर कामाला येणार आहे. शेवटपर्यंत बघा. abhyas katta ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड केलं नसेल, डाउनलोड करून घ्या. या ठिकाणी समाज कल्याण भरतीची नवीन बॅच चालू आहे, मुख्य सेविकेची नवीन बॅच चालू आहे. हा ॲप डाउनलोड करून घ्या. काही अडचण आली, बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे तर तुम्हाला या ठिकाणी या नंबरला कॉन्टॅक्ट करता येईल, व्हॉट्सअपला किंवा कॉलिंगला. सुरुवात करतो आहे या ठिकाणी. प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. आता पुल्लिंगी म्हणजे निश्चितपणे पुल्लिंगी. तुम्हाला मी लिंग ओळखताना ना तीन सर्वनाम वापरायचे सांगितले, तो, ती, ते. या तिन्हीपैकी जे सर्वनाम असेल ते तुमचा तसा शब्द होणार आहे. तुम्हाला पुल्लिंगी शब्द ओळखा असं म्हटलेलं आहे. हत्या, भ्रूण हत्या, हत्यार, हत्यारा. तो हे सर्वनाम कशाच्या आधी लागेल बघू आपण. बघा, ती हत्या कोणता शब्द आहे, कोणता लिंग आहे? ती भ्रूण हत्या, ते हत्यार, लिंग कोणतं आहे? तो हत्यारा. बघा, ती हत्या स्त्रीलिंग, ती भ्रूण हत्या स्त्रीलिंग, ते हत्यार नपुसकलिंग, तो हत्यारा. पुल्लिंग या ठिकाणी हा शब्द येतो आहे. पुढे जातोय, सूर्याची सहस्र किरणे पृथ्वीवर अवतरली या वाक्यातलं विशेषण ओळखा. विशेषण काय करतं? विशेषण नामाबद्दल अधिक माहिती सांगतं. विशेषण नामाची व्याप्ती मर्यादित करतं. जेव्हा तुम्ही फुगे म्हणतात आणि फुग्यांच्या पुढे मग काळे फुगे, लहान फुगे, मोठे फुगे, 100 फुगे काळे, 50 50 कमी केले. विशेष मर्यादित करतं, संख्या मर्यादित करणारा विशेषण असतं. मग या ठिकाणी किरण, किती किरण? सहस्र किरण, संख्यावाचक विशेषण आहे. बघा, आता संख्यावाचक मध्ये सुद्धा गणनावाचक, क्रमवाचक, आवृत्तीवाचक असे प्रकार आहे. त्याच्यातला हा प्रकार कशात जातो? ज्यांचा चांगला अभ्यास झालाय ना ते या विद्यार्थी मैत्रिणी, विद्यार्थी मित्र मला या ठिकाणी उत्तर देतील. मत ऐक्य या शब्दाची संधी सोडवा. थोडक्यात यालाच आम्ही विग्रह करा असंही म्हणतो, फोड करा असंही म्हणतो. बघा, वेगवेगळे शब्द कन्फ्युज होऊ नका, नवीन विद्यार्थ्यांसाठी सांगतो. मत ऐक्य कसं म्हणणार? मत अधिक एक, मती अधिक एक, मत अधिक एक, मत अधिक ऐक्य. हे जे शेवटचा शब्द आहे का, याच्यात काही बदल नाही, याच्यात काही बदल नाही. तो जो ऐक्य आहे का, त्याच्यात बदल नाही झाला पाहिजे, बस तुम्हाला सोपं ट्रिक सांगितलं मी. बदल होतो फक्त या मधल्यामध्ये. जे तय तयार झालं का, हा तय आला कुठून? हा त आधी काही त्याला य, याच्यापासून हा आला मतैक्य, मत अधिक ऐक्य, मतैक्य. पुढे खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? कुटुंब, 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 कुटुंब. कसा लिहिणार? सरळ आहे, लय सोपं आहे. म्हणजे इथे ना, इथे काय माहिती का, अनुस्वार कुठे नाहीये तिथेच तुमचा सोपं काम झालंय तुमचं. हे बघा, दोन्हीही उकार पहिले तर नाहीये, इथे आधी कट करा. दोन्ही उकार दुसरे नाहीये, इथे कट करा. कदाचित म्हणजे समजा इथे वरती अनुस्वार जरी राहिला असता, इथे कुठेतरी अनुस्वार राहिला असता, इथे कुठेतरी राहिला असता, इथे राहिला असता, हे कुंटुब झालं असतं. कुटुंब, टुंब, टिंब, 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 टिंबवरच असला पाहिजे कुटुंब. ओके, पुढे जातोय. खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणतं? हे शुद्ध अशुद्ध आहे ना, TCS ला खूप आवडतं, हे IBPS ला सुद्धा आवडतं आणि हे MPSC ला सुद्धा आवडतं. त्याच्यामुळे हे शुद्ध वाक्य तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. यशोदाबाई रागाला ओरडून त्याच्या अंगावर धावल्या. यशोदाबाई रागाने ओरडत त्याच्या अंगावर धावल्या. यशोदाबाई रागाला ओरडून त्याच्या अंगावर धावल्या. यशोदाबाई रागाने ओरडून त्याच्या अंगावर धावल्या, अंगाला धावल्या. गोंधळ कुठे? पहिला मुद्दा रागाने ओरडणारे, रागाला रागाला हे कट झाले. त्याच्या अंगावर धावल्या की अंगाला धावल्या? तुमचं आमचं जमलं. अंगावर धावतात, अंगाला नाही धावत. पुढे जातोय. अशुद्ध शब्द ओळखा. गृह, गृहकलह, गृहस्थ, गृहिणी. शुद्ध आणि अशुद्ध. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे. चलो बघा, गृह. हे बघा, एक तो असा ग्रह असतो हा, तो ते ग्रह म्हणजे ते उपग्रह, चंद्र, ग्रह, सूर्य, तारा आहे, तो ग्रह नाहीये. पृथ्वी, शुक्र, मंगळ वगैरे ते ग्रह वेगळे. पण इथे आपण गृह घराबद्दल बोलतोय, सदनाबद्दल बोलतोय, महालाबद्दल बोलतोय. गृह कलह बरोबर आहे, गृहस्थ बरोबर आहे, गृहिणीमध्ये हा जो नी आहे का इथे घोळ झालाय. कसा लिहिणार तुम्ही गृहिणी? चला मला उत्तर द्यायचे. व्हिडिओ आवडत असतील लाईक करत चालायचंय, एकदम सोप्या भाषेमध्ये आणि एकदम राईट वेने तुम्हाला घेऊन जाण्याचं काम करतोय मी. प्रॉपर माझे लेक्चर बघत असाल ना, तुमचं काम प्रॉपर होणार आहे. काय म्हणतोय मी? अशुद्ध वाक्य कोणतं? भिकू मामाने कधी संसार थाटला नाही. अभिषेक उशीला टेकून बसला होता. लग्नामुळे मामाची खूप धावपळ झाली. कामामुळे ते पावसात सुद्धा फिरत असत.
अशुद्ध वाक्य ओळखा. 7 नंबरचा प्रश्न, उत्तर द्यायचं. पहिला मुद्दा आहे, भिकू मामाने कधी संसार थाटला नाही, काही चूक नाही. अभिषेक उशिरा टेकून बसला होता, बरोबर आहे. लग्नामुळे मामांची खूप धावपळ झाली, लग्नामुळे, आता इथे ना हे अनुसरणे, लग्नामुळे मामाची खूप धावपळ झाली मामांची, कामामुळे ते पावसात सुद्धा फिरून असत, म्हणजे फिरून आहे का, इथे झालाय गेम आपला. पण तुम्ही हे उत्तर दिलं असेल तर गेम तुम्ही करणार आहे TCSचा, कारण की आपले मार्क्स पक्के. पुढे सूर या शब्दाचा समानार्थी शब्द हा असा सूर आहे, ऱ्हस्व सूर आणि दीर्घ सूर. आसूर माहिती आहे, लय तार सूर ताल सूर माहिती आहे, यस, वेगवेगळे अर्थ आहे. समानार्थी काय? सूर, स्वर, देव, दानव, सूर आणि असुर. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हा जो सूर आहे का, तो जो असुर असतो ना, तो असा असतो, असुर, दानव, राक्षस, पण त्याचा विरुद्धार्थी नाही, त्याचा समानार्थी शब्द देवी, देव, देवचा दानव, असुरचा समानार्थी शब्द दानव आहे, देवचा विरुद्धार्थी शब्द दानव आहे. सूर हा या, हा रस्व सूर, दीर्घ सूर म्हणजे तो वेगळा आहे, तो ताला सुरामध्ये तो गात होता, ती गात होती, तो दीर्घ आहे, तो वजनदार असा सूर आहे. हा जो रस्व सूर आहे हा तो दानव नाही, त्याचा विरुद्धार्थी देव, त्याच्यासाठी तो रस्व सूर आहे. जर्जर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. थकलेला, क्षीण, पीडित, उल्हासित, जर्जर. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. जर्जर म्हणजे थकलेला, जर्जर म्हणजे क्षीण, जर्जर म्हणजे पीडित, विरुद्धार्थी उल्हासित आहे, आनंदी आहे, जर्जरचा विरुद्धार्थी. पुढील जोड शब्द पूर्ण करा. किडूक, किडा, मिडूक, बेंडूक, काटा. बघा किडूकचा विरुद्धार्थी शब्द, हे जोड शब्द कोणता? 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. 10, किडूक, मिडूक, किडूक, मिडूक लक्षात ठेवायचं आहे. जिथे आकाश जमिनीला टेकलेले दिसते ती जागा, डोंगर, पर्वत, समुद्र, क्षितिज, आकाश जमिनीला टेकलेले दिसते. एकदम आपण बघतोय ना, असं वाटतं अरे आकाश तर जमिनीला टेकलंय, त्याला तुम्ही काय म्हणणार? प्रश्न भारी आहे, उत्तर मला पाहिजे. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. चला, जिथे टेकतंय ना ते टेकल्यासारखे दिसते, टेकत नाही ते, पण त्याला आम्ही क्षितिज म्हणतोय. जीव मेटाकुटीस येणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय?
जीव मेटाकुटीस येणे, काळजी दूर होणे, वैतागून जाणे, प्राणा इतके प्रिय असणे, मन घट्ट करणे, जीव मेटाकुटीस येणे. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा 12, एखाद्याचा जीव मेटाकुटीस येतो आहे, वैतागून जातो आहे. वैतागून जाणे याला जीव मेटाकुटीस येणे आम्ही म्हणतो. पुढील म्हण पूर्ण करा. उंदराला टिंबटिंब साक्ष, गणपती शेपूट मांजर कुत्रा, उंदराला काय साक्ष? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. उंदराला मांजर साक्ष. बघा उंदराला मांजर साक्ष. पुढे जातोय मी. बघा तुम्हाला एक गोष्ट TCS pattern मधलं एक गुपित सांगतो. TCS मध्ये व्याकरणापेक्षा शब्दसंग्रहावर जास्त फोकस केला जातो. सोपं तुम्हाला ते लक्षात ठेवा. खालील शब्दांचा अर्थपूर्ण क्रम लावा, याला आकारविल्ले लावा असंही म्हटलं जातं. बघ आकारविल्ले हा शब्द आहे त्यासाठी. सामान्यापासून विशिष्ट अशी मांडणी करा. आता खरं म्हणजे हे आकारविल्ले नाहीये, इथे आकारविल्ले वेगळं आहे आणि इथे इथे बघा हे जे जोड याला शेपूट लावलंय का, या शेपटामुळे ना हा प्रश्न बदलला, सामान्य ते विशिष्ट. आता इथे मजा आहे, हा अर्धा मराठीचा आणि अर्धा जीकेचा प्रश्न आहे, याला स्वस्तात नका घेऊ. प्राणी, रानटी मांजर, बिबट्या, सस्तन, पृष्ठवंशी, जनरल ते स्पेसिफिक अशी जी मांडणी करायची आहे कशी करणार? हे सगळ्या जनरल सगळ्यात मोठा जो स्तर आहे ना तो पृष्ठवंशी, हे प्राणी आहे सगळ्यात मोठा स्तर. मग प्राण्यांमध्ये पृष्ठवंशी म्हणजे वरती सगळ्यात वरती प्राणी आहे जनरल, त्याच्यात आणि मध्ये गेले पृष्ठवंशी आहे, त्याच्यात मध्ये गेले त्या पृष्ठवंशीमध्ये सस्तन आहे. बघा बरं का, याच्यात जर बघितलं तुम्ही सस्तन येईल, सस्तनमध्ये मग रानटी मांजर आहे, त्याचे वेगळे प्रकार पडणार, रानटी मांजर, आणि मग त्याच्यात तो बिबट्या आहे, आपले घरगुती आहे, ते त्याच्यात मध्ये चालले. मग बिबट्यात पुन्हा मध्ये तुम्हाला जायचं आधी स्पेसिफिक, त्याच्यात पांढरा बिबट्या, चट्टेदार बिबट्या काय असेल ते. उत्तर 5, उत्तर 4 नंबर. कसं थोडं हटके आहे ना, याच हटकेच आहे आणि आम्ही आता हटकेच बघणार आहोत. अर्थपूर्ण परिच्छेद निर्माण करण्यासाठी खाली दिलेलं PQRS आणि T ही 5 वाक्य योग्य अनुक्रमाने त्यांची पुनर्रचना करा असं म्हटलेलं आहे. बघा आणि हे याच्यावर मी आहे ना तुम्हाला काय केलं माहिती का, 15 ते 19, 15, 16, 17, 18, 19 असे या ठिकाणी 4 प्रश्न टाकून दिले. येतात, आलेले आहेत म्हणून घेतोय. TCS म्हणजे समाज कल्याणला सुद्धा येऊ शकतो असा प्रश्न, आणि असाच प्रश्न मुख्य सेविकेला सुद्धा येऊ शकतो. आणि मुख्य सेविका पर्यवेक्षिका एकच नाव आहे.
बघा, त्याने त्याचे सर्व मित्र आणि गायींना एका गुहेमध्ये लपविले. श्रीकृष्णाची परीक्षा घेतल्याची चूक त्याच्या लक्षात आली. एकदा भगवान ब्रह्मदेवाने श्रीकृष्णाची गंमत करायची ठरविले. शोधून कोणीही सापडले नसल्याने कृष्णाने त्या सर्वांची रूपे घेतली आणि वृंदावनला परतला. बघा आता याच्यात कोणतं वाक्य पहिलं असेल, कोणतं दुसरं असेल, कोणतं तिसरं असेल, कोणतं चौथं असेल, कोणतं पाचवं असेल. एकावर चार फ्री. कसं? एकदा क्रम लावून घ्या. एकदा क्रम लावला की तुमचं उत्तर आलं ना. क्रम एकदा लावला की तुमचं उत्तर आलं. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा सुरुवात कुठून होणार. आपण एखादी गोष्ट सांगायला काय करतो माहिती का? एकदा की नाही असं घडलं होतं. एकदा भगवान ब्रह्मदेवाने श्रीकृष्णाची गंमत करायचं ठरवलं. आम्ही याला 1 नंबरचं वाक्य म्हणणार. एकदा असं ठरवलं, बरोबर ना? येस, एकदा असं ठरवलं. पुढे मग त्याने त्याचे सर्व मित्र आणि गायींना एका गुहेमध्ये लपवलं. गंमत करायचं ठरवलंय, मग तो गुहेमध्ये लपवतोय, बरोबर आहे? बरोबर येऊ शकतं, यस येऊ शकतं. थोडंसं लॉजिक मागपुढे करू शकता तुम्ही. नंतर मग तो काय करणार आहे माहिती का? शोधून कोणीही सापडलं नाही. त्याने कृष्णाने त्या सर्वांची रूपं घेतली अरे वृंदावनला परतला. हे तिसरं आहे. आणि मग शेवटी त्याला कळालं की अरे श्रीकृष्णाची परीक्षा घेतल्याची चूक झाली आहे आणि ती त्याच्या लक्षात आली आहे. या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. बघा बरं, 4 वाक्य या ठिकाणी झाले, पाचवं वाक्य वरती गेलंय का? 4 वाक्य काहीतरी याच्यात हे झालं, पण याच्यानुसार तुम्ही लावू शकतात, काही विषय नाही. तुम्हाला पहिलं वाक्य कळालं, पहिल्याचं उत्तर पहिलं द्या, दुसऱ्याचं दुसरं द्या, तिसऱ्याचं चौथं, चौथ्याचं चौथं, पाचव्याचं पाचवं तुम्हाला देता येईल. म्हणीचा अर्थ ओळखा. काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही. काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही असं म्हटलेलं आहे. म्हण आहे, अर्थ ओळखायचा आहे. काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही, आभाळ फाटत नाही, रक्ताचे नाते तुटता म्हणता तुटत नाही, परिस्थिती नेहमी सारखी राहत नाही, काठी मारून वाईट व्हायची नाही. काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. म्हणजे रक्ताचं नातं आहे ना, तुटता तूट म्हणता तुटत नाही, एवढं सहजपणे रक्ताचं नातं तुटत नसतं. हा प्रश्न भारी आहे. आपल्या दैनंदिन जीवनात आपण याचे काही वेळेस अनुभव घेत असतो. मागच्या काळामध्ये ओझरती नजर टाकणे याला काय म्हणतो आम्ही? सिंहावलोकन, संस्मरणीय, युग प्रवर्तक, चिरंजीव. मागच्या काळामध्ये ओझरती नजर टाकणे याला आम्ही काय म्हणणार? 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
म्हणजे एक आढावा घेतो आम्ही. आता 31 आला, मग वर्षभरात काय घडलं, मथळे येतात. 2024 या वर्षाचं सिंहावलोकन, मागच्या 12 महिन्याचा धावता आढावा, त्याला सिंहावलोकन हा शब्द आम्ही देणार आहे. बघा, सिंहावलोकन, किल्ल्यांचा जसा जुडगा असतो का, बघा समूहवाचक शब्द आहे. किल्ल्यांचा जसा जुडगा असतो तसा केळ्यांचा काय घोस लोंगर ढीग झुबका. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. किल्ल्यांचा जसा जुडगा तसा केळ्यांचा काय असतो लोंगर. बघा, मृत्युंजय कोणी लिहिली कादंबरी गाजलेली आहे. कधी भविष्यात नोकरी लागले नाही लागले तरी वाच. म्हणजे लेखक, त्या लेखकांनी लिहिली आहे, त्यांनी किती वाचन केलं असेल, किती लोक किती विचार करू शकतात. बघा जरा, कोण? शिवाजी सावंत, बाबासाहेब पुरंदरे, विश्वास पाटील, जयसिंगराव पवार, मृत्युंजय. 23 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचंय. शिवाजी सावंतांची ही कादंबरी आहे. सध्याच्या काळात असे लेखक बनण्याची गरज आहे. लेखक कधी बनतील? तुम्ही वाचलं तर लेखक बनतील, नाहीतर मग रील स्टार बनायला सुरुवात झालेली आहे. आता या ठिकाणी आहे आम्हाला आजच्या विद्यार्थ्यांमध्ये सुदामा नको भीम हवेत शब्दांचे प्रकार सांगा. विशेष नाम, भाववाचक नाम, सामान्य नाम, समूहवाचक नाम. सुदामा आणि भीम हे मुळातले कोणते नाम आहेत असं तुम्हाला विचारलेलं आहे. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा, सुदामा मुळातलं एक विशेष नाम आहे, मुळात हा विशेष नाम आहे, पण याचा वाक्यामध्ये वापर पदवी देण्यासाठी, उपमा देण्यासाठी केला गेलाय, त्यामुळे ते सामान्य बनलंय. सुदामा म्हणजे असे गरीब विद्यार्थी, भीम म्हणजे कसं धष्टपुष्ट, जरा तब्येतीने चांगली, त्यांच्यासाठी सामान्य आहे. जे धडधाकडे आहे त्यांना भीम म्हणायचं, जे वीक आहे त्यांना सुदामा म्हणायचं. जनरल, सामान्य. अपूर्ण वर्तमान काळातलं उदाहरण, अपूर्ण वर्तमान. बागडत होती, बागडत असते, बागडत आहेत, बागडली आहे, अपूर्ण वर्तमान काळ. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बागडत आहेत. बघा, बागडत आहेत, नाही चालू आहे त्यांचं बागडणं, बागडत आहेत असं आम्ही या ठिकाणी म्हणणार आहोत. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे. समाज कल्याणची टेस्ट सिरीज सुद्धा आहे, 5 टेस्ट अपलोड केले, काही भविष्यात अपलोड होतील. abhyas katta ऍप्लिकेशनवर तुमच्या बॅचमध्ये टेस्ट पेपर अवेलेबल आहे. बॅचमध्ये बॅच घेतल्यावर तुम्हाला भेटून जाईल. आपण याच्यावर देण्याचा प्रयत्न करतोय व्हॉट्सअपला फक्त टेस्ट सिरीज तुमची लॉन्च होऊ शकते. अजून 1-2 टेस्ट जर बनवले गेले तर मी तुम्हाला करेल, परीक्षेचे एक 8-15 दिवसाआधी तुम्हाला ते भेटतील. पण सध्या तुम्ही बॅच घेऊ शकता, बॅचवाल्यांना फ्रीमध्ये या समाज कल्याणच्या टेस्ट भेटतात. मुख्य सेविकेच्या टेस्ट पेपर्स वेगळे आहेत, बॅच वेगळी आहे. ओके, लघुलेखक, गृहपाल, निरीक्षक, लघुटंकलेखक सगळ्या पदांसाठी एकच बॅच आहे समाज कल्याणची. abhyas katta app आहे, अडचण आली हा नंबर आहे, प्ले स्टोअरला जा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आणि हे लेक्चर नक्की आवडत असतील तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. थांबतो आहे, धन्यवाद.